महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
बहुत बहुत बधाई मोदी साहब की तरफ से अनिल को बधाई.
सर, एक सर, एक
कुठला खाली तुम्हाला ते बाहेर चहा नाही भगवान ते
काय भगवान कुठे आहे?
सब हाथ लगाओ, मेरे साथ में हाथ लगाओ.
नाराज हो जाएंगे. बोले दलाल है, राजा है तुम शहर के, क्या कर रहे हैं?
दारू भी आहे ना, माझी प्रमुख उपस्थिती बस. आज अतिथी तो आहे.
सर नहीं आए.
अरे, अत्यंत जुने सहकारी, भारतीय जनता पार्टीचे अत्यंत निष्ठावान कार्यकर्ता आणि माझे अत्यंत जवळचे मित्र अनिल मकरिया यांचा वाढदिवस आहे. हा खूप आनंदाचा दिवस आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांचे राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि आपली हेल्थच्या बाबतीत ते सुखसमाधानी राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचे जे राजकीय ॲम्बिशन आहे, जे त्यांची राजकीय महत्वाकांक्षा आहे ती पूर्ण हो अशी मी आई जगदंबेकडे प्रार्थना करतो आणि परत एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
म्हणजे येणाऱ्या काळात तुमच्या जागेवर त्यांची वर्णी लागू शकते?
1 लाख माझ्यापेक्षा वर वर्णी लागावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण आमचे सगळे मित्र हे मोठे झाले पाहिजे, एकमेकांपेक्षा मोठे पदावर गेले पाहिजे, याची माझ्या शुभेच्छा आहेत. कारण आमची स्पर्धा नाही आहे. ज्याचं नशीब पुढे आहे तो पुढे जातो आणि त्याचा आनंद आपल्या सगळ्यांनी व्यक्त केला पाहिजे. आणि या सगळ्यांनी अनेक 30-35 वर्ष राजकारणामध्ये संघर्ष केलेला आहे, अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये काम केलेलं आहे. या सगळ्यांचा चांगला उदय आणि चांगला सन्मान हा समाजामध्ये हो अशी ईश्वरचरणी.